झेडपी शिक्षकांच्या बदल्यांमध्ये वशिलेबाजीला लगाम. जिल्ह्यांतर्गत बदल्यांची संपूर्ण प्रक्रिया आता ऑनलाईन पोर्टलद्वारे. जिल्हा परिषद शाळांवरील शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांची प्रक्रिया समुपदेशनानं राबवण्यात आली होती. आता बदल्यांचे सुधारित धोरण शासन निर्णयाने निश्चित करण्यात आलं असून त्यानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबवण्यात येणार आहे. या बदल्यांमध्ये मानवी हस्तक्षेपाला कोणताही वाव नसणार आहे. बदलीस पात्र शिक्षकांच्या बदल्या आता शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी म्हणजेच 31 मे पूर्वी होणार असून या प्रक्रियेमुळे वशिलेबाजीला पूर्णपणे लगाम लागणार आहे. नागपूर उच्च न्यायालयात दाखल अवमान याचिकेवर ऑक्टोबर महिन्यात सुनावणी पार पडली. त्या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयानं शिक्षक बदल्यांसाठीचं ऑनलाईन पोर्टल हे बदली प्रक्रियेदरम्यान संपूर्ण राज्यासाठी दिलेल्या वेळापत्रकानुसारच कार्यान्वित असावं असे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार यापुढील काळात दरवर्षी राबवण्यात येणाऱ्या शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी सर्वसाधारणपणे संच मान्यतेची प्रक्रिया पूर्ण होऊन शाळांमधील शिक्षकांची संख्या निश्चित झाल्यानंतर संबंधित जिल्हा परिषदेनं ऑनलाईन बदली प्रक्रियेसाठी आवश्यक माहितीची पूर्वतयारी करायची आहे. जिल्हा परिषदेला अवघड क्षेत्र घोषित अथवा घोषित क्षेत्र प्रसिद्ध करण्याची कार्यवाही करावी केल्यानंतर दरवर्षीच्या जिल्हांतर्गत वेळापत्रकानुसार बदली प्रक्रिया राबवली जाणार आहे. वेळापत्रक सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणण्याची जबाबदारी जिल्हा परिषदेच्या संबंधित मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची असणार आहे. संबंधित वेळापत्रकानुसार पोर्टल व्यवस्थितरित्या सुरू ठेवण्याची जबाबदारी Messrs Vinsys IT private limited Pune या कंपनीकडे राहणार असल्याचं राज्य सरकारनं काढलेल्या अध्यादेशात म्हटलंय. एखाद्या वर्षी काही अपरिहार्य कारणास्तव बदली प्रक्रिया राबवणं शक्य नसल्यास आणि तशा प्रकारे शासनाने स्वतंत्रपणे कळवल्यास त्या वर्षासाठी संबंधित वेळापत्रक लागू राहणार नाही. एखाद्या शिक्षकानं चुकीची माहिती भरून शासनाची दिशाभूल केल्यास त्याच्या विरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही देखील होणार आहे. एकंदर यापूर्वी शिक्षक बदल्यांमध्ये होणारा मानवी हस्तक्षेप समुपदेशनानं होणाऱ्या बदल्यांमुळे संपत आला होता. आता तर संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबवण्यात येणार असल्यानं बदल्यांची प्रक्रिया आणखी पारदर्शकपणे राबवण्यात येणार आहे. न्यायालयाच्या या आदेशांमुळे शिक्षकांमधून समाधानाचं वातावरण दिसत आहे.